नमस्कार मित्रांनो, laxmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आबांनी नैनाला खीर बनवायला लावलेली असते, पण मात्र नैनाने खिरीचं पार्सल हे बाहेरून ऑर्डर केलेलं असतं. नैना किचनमध्ये ती खीर बॉलमध्ये भरत असते, तेवढ्यातच लगेच तिथे आता कला येते आणि ती कला नैनाचा सगळा प्रकार पाहते. मग त्याच्यानंतर कला आता लगेच नैनावरती ओरडत म्हणते, नैनाताई तू हे काय करतेस, तू आजोबांना ना फसवतेस, तू असं नाही करू शकत. पण मात्र तेवढ्यात लगेच तिथे रोहिणी येते आणि रोहिणी त्यांच्या दोघींचाही तो सगळा प्रकार पाहत असते. त्याच्यानंतर इकडे नैनासुद्धा आता कलावरती ओरडत म्हणत असते, तू मला माझं काम करू दे, माझ्या कामामध्ये अडवी नको येऊस, निघ आत्ताच्या आत्ता इकडनं. याच्यावरती कला आता नैनाला सांगण्याचा प्रयत्न करत असते, हे बघ ताई, आजोबांनी तुझ्यावरती जबाबदारी दिली होती तर ती जबाबदारी तू पार पाडायला हवीस. अगं निदान तसा प्रयत्न तरी करायला हवा होतास. पण मात्र नैना आता कलाला म्हणत असते की मी तुला शेवटचं सांगते, तू माझ्यामध्ये ना अजिबात येऊ नकोस. पण कला मात्र म्हणत असते, हे बघ तुझा हा खोटारडेपणा मी पाठीशी घालणार नाही. तुला माझ्याकडनं नाही शिकायचंय ना तर तू रजनी मॅडमकडनं तरी शिकवून घे. अंजूला सुद्धा विचारू शकली असतीस. बरं एवढंच नाही पण इंटरनेटवरती तरी शेकडोने व्हिडिओ आहेत ते पाहिले असते. आणि ही गोष्ट तुझ्यासाठी अजिबात अवघड नव्हती, तू सहज हे काम करू शकली असतीस. रोहिणीसुद्धा त्यांच्या दोघींचं ते सगळं बोलणं ऐकता तिला खूप हसू येत असतं. इकडे दुसरीकडे नैना आता ओरडत म्हणते, हे बघ तुझा हा चांगुलपणा ना तुझ्यापाशीच ठेव, मला अक्कल शिकवणं ना तू जरा बंदच कर. तुला जे पाहिजे ते मी करते ना, मग ते कोणी आणलं कुठून आणलं यात काय पडायची गरज आहे तुला. हा सगळा खोटारडेपणा नाहीये बरं का. पाण्यात खीर पाहिजे होती मग ती आली, मग ती कुठून आली कशी आली काय करायचंय, त्याच्यामुळे तू हा उगाच मुद्दा वाढवू नको. आता नैना ही कलाला ही स्पष्टपणे गोष्ट सांगून टाकत असते. नैना म्हणत असते, मला तुझ्यासारखे ना उद्योग वाढवता नाही येत, मला सुद्धा चांगलं वागता येतं, पण मात्र मला जसं जमतं ना जसं झेपतं ना तसं वागण्याचा मी प्रयत्न करते. आणि आता कलासुद्धा नैनाचं ते बोलणं फक्त शांतपणे ऐकून घेत असते, ती याच्यावरती एकही शब्द तिला बोलत नाही. आता नैनाचं हे बोलणं पाहता कला म्हणते, आजोबाला तुझ्या हातची खीर खायची होती म्हणजे तू बनवलेली खीर खायची होतीस, तू याचा काहीही वेगळा अर्थ लावू नकोस, त्यामुळे तुझा हा खोटारडेपणा अजिबात खपवून घेतला जाणार नाही. नैना आता कलाला म्हणत असते, तू जरा गप्पच ग, कारण खोटारडेपणाच्या गोष्टी या तूच करतीयस का? या घरामध्ये सगळ्यात जास्त खोटारडेपणा हा तूच केलायस. इकडे दुसरीकडे रोहिणी ते सगळं पाहता आता स्वतःशीच विचार करते, चला आता या दोघीही बहिणी एकमेकांच्या विरोधामध्ये उभ्या राहिल्या ना की आपलं काम फत्ते. ही नैना एकदा बोलायला लागली ना की कोणाच्या बापाला सुद्धा ऐकणार नाही. ती काय कलाला उभं करणार, कला या नैनाच्या पुढे ना टिकूच नाही शकणार. इकडे दुसरीकडे कला आता नैनाला विचारत असते की तुला नेमकं म्हणायचं तरी काय. याच्यावरती नैना म्हणते की तुझं लग्न हे फक्त खोटारडेपणाच्या आधारावरती उभं आहे, खोटारडेपणाने डिझाईन्स तू केल्या आणि घरी पैसे देताना सुद्धा खोटं तू वागलीस.
तू करतेस तो खोटारडेपणा नसतो का गं? किंवा तू वागतेस म्हणून आपण शब्द बदलायचे? मी काही जरी केलं ना तरी इतका मोठा इश्यू करायचा आणि फक्त मला वाईट ठरवायचं. आणि तू कायम हे करतेस कारण तुझ्यासाठी हे सोपं असतं. नैना आता कलाला म्हणत असते, त्या दिवशी तू घर सोडून निघून गेली तेव्हा नेमकं आबाला काय वाटेल याचा विचार तू केला होतास? नैना आता स्पष्टपणे कलाला सांगत असते की तू मला अक्कल शिकवणं बंद कर. नैनाचं बोलणं पाहता कलाच्या तळपायाची आग ही मस्तकात जात असते. कला आता नैनावरती ओरडत म्हणते, हे बघ नैनाताई, तू वाटेल ते बोलणं ना आधी बंद कर. कला म्हणत असते की याचा अर्थ आता अजिबात असा नाही होत की तू बरोबर आहेस. तुझा हा खोटारडेपणा मी सहन करणार नाही. तेवढ्यात लगेच त्यांच्या रूममधनं आबा बाहेर येतात आणि नैना आता आबांना पाहते. तर मग आता नैना लगेच आता कलाला शांतपणे म्हणते, आता तुझं थोबाड ना बंद ठेव. आता आजोबा समोर आहेत म्हणून खूप मोठ्याने दवंडी पिटवण्याची ना अजिबात गरज नाहीये. मला माझं काम करू दे. आणि नैना आता कलाला बाजूला सरकवते आणि त्या खिरीची वाटी घेऊन इकडे आजोबांकडे म्हणजेच की आबांकडे येते. कलाला ती गोष्ट तर अजिबात मान्य नसते. कलासुद्धा नैनाच्या मागे येते. त्याच्यानंतर इकडे नैना आबाला ती वाटी देत म्हणते, हे बघा आबा, मी गव्हाची खीर केली, मला टेस्ट करून सांगता का कशी झाली आहे? तर मग आबा लगेच खीर टेस्ट करतात आणि खीर खूपच छान झाली असं नैनाला सांगतात. नैना आता आबांशी असं खोटं बोलते, आबांची अशी फसवणूक करते हे कलाला अजिबात मान्य नसतं. आता इकडे नैना आबांना म्हणत असते, आबा मी खूप एफर्ट्स घेऊन खास तुमच्यासाठी ही खीर केली आहे. आबासुद्धा खीर खात असतात आणि नैनाचं कौतुक करत म्हणत असतात, खूप छान झाली आहे, असे एक एक पदार्थ बनवत राहिली ना तर जमेल तुला हळूहळू. हे बघ आता कसं आहे माहिती का, तू आई होणार आणि आता तुझं बाळ तुझ्याकडे हट्ट करणार. आईच्या हातची चव ना काहीतरी वेगळीच असते. मग आता त्याच्यासाठी तुला प्रत्येक पदार्थ करून द्यावा लागणार. मग स्वतः हाताने बनवलेला पदार्थ आणि हॉटेलमधला पदार्थ याच्यामध्ये फरक असतोच. इकडे आता आबांचं बोलणं पाहता नैना लगेच स्वतःचीच विचार करत म्हणते, या आबांना ना चांगलं चुंगलं खाण्याची चटक आहे, जरा चांगले पदार्थ खायला मिळाले ना तर चार चौघं लोकांमध्ये ना बाजू घ्यायला लागतात. नैना आता फुल ॲटिट्यूडमध्ये कलाकडे पाहते आणि लगेच तिच्या रूममध्ये निघून जाऊ लागते. इकडे कलासुद्धा आता नैनाच्या मागे आलेली असते. तेवढ्यात मध्ये आता कलाला अंजू भेटते. कला लगेच अंजूला म्हणते, अंजू स्वयंपाक सगळा तयार आहे, जेवणाची वेळ झाली तर मला बोलवा. त्याच्यानंतर कलासुद्धा आता तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे अद्वैतने रूममध्ये मस्तपैकी कलाकडे त्याचं काम असतं म्हणून त्याने रूममध्ये व्यवस्थितपणे अंथरूण वगैरे टाकलेलं असतं. त्याच्यानंतर कला आल्यानंतर अद्वैत आता लगेच तिला म्हणतो, दमली असशील ना आज? ह्याच्यावरती कला म्हणते, नाही मला ही रोजचीच कामं असतात. अद्वैत म्हणत असतो, नाही त्याचं काय माहिती का, मिस्टर स्वामीनाथांना ना डिझाईन द्यायच्यात, किती राहिलं आहे? याच्यावरती आता कला लगेच म्हणते, म्हणजे फिनिशिंग राहिले, बाकी ते करते आणि लगेच देते. तर मग कला लगेच डिझाईन बनवायच्या कामाला लागते. अद्वैतने कलासाठी खाली आधीच गादी अथरलेली असते. तर मग अद्वैतला असं वाटतं की कला त्याच्यावरती बसेल, पण मात्र कला आता बेडवरती बसते. ते सगळं पाहता अद्वैत आता कलाला म्हणतो, हे काय मी तुझ्यासाठी गादी अथरली आहे. याच्यावरती कला म्हणते, हो मला माहिती आहे ना, तुझ्या नावात जरी चांदी असली आणि तुझा बिझनेस जरी सोन्याचा असला ना तरी तुझा बेड काय हिऱ्यांपासून नाही बनलेला. अरे मागच्या वेळी मी या जागेवरती बसले होते ना तेव्हा माझं डिझाईनचं काम एकदम व्यवस्थितपणे पूर्ण झालं होतं.
म्हणूनच मला असं वाटतं की मी इथे बसल्यानंतर माझं डिझाईनचं काम पूर्ण होतं. आम्हा कलाकारांचं ना असंच असतं, आम्हाला जर एखादी जागा जर लाभली ना मग तिथे बसल्यानंतर जे काम होतं ना ते दुसऱ्या कुठल्याच जागेवरती होऊ नाही शकत असं आम्हाला वाटतं. त्यामुळे आता तूच मला सांग, मी इथे बसू की नको बसू? याच्यावरती अद्वैत आता काहीच बोलत नाही आणि फक्त मान हलवत कलाला हो बोलतो. अद्वैत लगेच आता स्वतःशीच विचार करत म्हणतो, ही बाई का करते माझ्याबरोबर असं? हिने ना मला छळण्यासाठीच जन्म घेतलाय. त्या दिवशी हिने जसा माझा व्हिडिओ घेतला ना तसंच मला सुद्धा आता हिचा एखादा व्हिडिओ घ्यावा लागेल आणि डिरेक्टली आबांसमोर एक्सपोज केलं पाहिजे, तरच ही आता सरळ होईल. इकडे आता अद्वैत सुद्धा बेडवरती येऊन बसतो आणि कला सुद्धा तिचं काम करत असते. कला काम करत असताना तिचा पाय चुकून अद्वैत जिथे डोकं ठेवतो तिथे जातो. तर अद्वैत ते सगळं पाहतो आणि लगेच ओरडायला लागतो, खरे तू हे काय करतेस? तू जिथे पाय ठेवलायस ना तिथे मी डोकं ठेवतो आणि मला असा घाणेरडापणा ना अजिबात नाही सहन होत. कला म्हणत असते, हे बघ चांदेकर, मी काम करते आणि तुम्हाला डिस्टर्ब करतोय. याच्यावरती अद्वैत आता रागातच असतो आणि कलाला म्हणतो, मला समजतंय तू काम करतेस पण मी हे सहन नाही करू घेणार, तू पटकन खाली हो. कला मात्र म्हणत असते, चांदेकर तुझं काय चाललंय बरं? ही असली दादागिरीची भाषा ना माझ्यासमोर अजिबात नको वापरू. मी सांगितलं ना तुला मी माझं काम करतीये आणि पाय काय मी चिखलात बुडवून नाही आलीये, स्वच्छच आहे माझे पाय, त्यामुळे असे भलते सलते आरोप ना अजिबात माझ्यावरती करू नकोस. अद्वैतचं फक्त कलाला एवढंच म्हणणं असतं की मला स्वच्छता लागते, हा असं अनक्लीननेस मी सहन नाही करू शकत. हे बघ, एकतर तू आहे म्हणून मी हे सहन करतोय, नाहीतर मी माझा बेड ना कुणाबरोबरच शेअर नाही करत, त्याच्यामुळे तू आता पटकन उठ, मी तीन म्हणायच्या आत तू उठली पाहिजे. कला देखील आता अद्वैतच्या या बोलण्यापुढे काहीही बोलत नाही आणि फक्त अद्वैतचं ते सगळं बोलणं ऐकत असते. त्याच्यानंतर कला आता लगेच अद्वैतला तिचा पाय दाखवत म्हणते, चांदेकर तू काय लहान आहेस का? बघ माझा पाय किती स्वच्छ आहे. अद्वैत आता म्हणत असतो, तू काय जरा बावट आहेस का? असं काय करतेस? बसायचं आहे ना बस, पण हे असं नाही बसायचं. याच्यावरती कला आता म्हणते, हे बघ, कुठल्याही कलाकाराला आपण सांगू नाही शकत की त्याने कसं बसायचं, कसा कागद धरायचा, कशी डिझाईन्स काढायची. तुला सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय, मी कशी बसते ते की डिझाईन्स कसे होत आहेत ते? अद्वैत मात्र म्हणत असतो, हे बघ, डिझाईनच्या नावाखाली ना ब्लॅकमेल नको करू मला. कलासुद्धा चिडलेली असते आणि अद्वैतला म्हणत असते, तू ना इकडचं तिकडचं बोलू नकोस, तुला नेमकं महत्त्वाचं काय ते सांग, डिझाईन्स की माझा पाय? अद्वैत म्हणतो की डिझाईन्स. कला म्हणते की बरं ठीक आहे, झाला एकदाचा निवाडा. आणि कला तशीच डिझाईन्स काढायला बसते. तर मग अद्वैत आता चिडतो आणि लगेच स्वतःशीच म्हणतो, केला हिने पसारा, हिचा स्वच्छता नीटनेटकेपणा याच्याशी काहीच संबंध नाहीये. कलासुद्धा अद्वैतचं हे बोलणं ऐकते आणि अद्वैतला म्हणते, मी तुला परत एकदा सांगते, मी स्वच्छच आहे, फक्त मीच नाही तर माझं डिसिप्लिन आणि माझी डिझाईनसुद्धा स्वच्छ आहे, तुमच्यासारखं नाही आहे, मनात एक आणि बाहेर दुसरं. याच्यावरती अद्वैत आता ओरडत म्हणतो की तुला म्हणायचं नेमकं काय गं? कला म्हणते, माझ्या बोलण्याने तू काय इतका घाबरलायस? तुझ्याबद्दल नाही बोलत आहे मी, इतर जगामध्ये सुद्धा लोक राहतात. आता तुला माझ्याशी वाद घालतच बसायचं आहे की माझं काम करू?
आता अद्वैतला डिझाईन्स महत्त्वाच्या असतात, त्याच्यामुळे अद्वैत म्हणतो की तुझं काम कर. त्याच्यानंतर कला आता लगेच डिझाईन्स काढायला लागते. कलाला आता डिझाईन्स नेमकं कसे काढावे सुचत नसतं, त्याच्यामुळे कला फेऱ्या मारत असते. तर मग अद्वैत म्हणतो तुला फेऱ्या मारायच्या आहेत तर हे आवरून ठेव ना. कला म्हणते ते अपूर्ण डिझाईन्स आहेत आणि मला त्याच्यामध्ये अजून काहीतरी वाढवावं असं वाटतंय, त्याच्यामुळे मी फेऱ्या मारते. तर मग अद्वैत म्हणतो हे काय चिटिंग आहे, मगाशी तर म्हणाली की बेडवरती बसल्यानंतर तुला सुचतं आणि आता फेऱ्या मारल्यानंतर सुद्धा सुचतं का? कला अद्वैत मात्र दोघेही भांडतच असतात. कला म्हणते की तुझा नेमका प्रॉब्लेम काय रे, आता मला नेमकं कसं सुचणार हे सुद्धा तूच सांगणार का? कला म्हणत असते हे बघ चांदेकर, तू अशी मध्ये बडबड करू ना माझी लिंक घालवतोयस, मी डिझाईन्स पूर्ण करू की नको? याच्यावरती अद्वैत म्हणतो बरं ठीक आहे, तुला जे करायचं ना ते कर, मार फेऱ्या आणि फक्त मला माझे डिझाईन्स पूर्ण करून दे. इकडे कला डिझाईन्स पूर्ण करत असते, पण मात्र त्यानंतर तिला केसांना तेल लावायचं असतं. अद्वैत म्हणतो तू हे काय करतेस? याच्यावरती कला म्हणते मला उद्या केस धुवायचे आहेत म्हणून केसांना तेल लावते आणि मला सुचेल काहीतरी. कलाच्या या सगळ्या बोलण्याने अद्वैत आता इरिटेट झालेला असतो आणि चार्जर घेण्यासाठी पुढे जाऊ लागतो, तर त्याचा धक्का कलाला लागतो. तर मग कलाच्या कलाने ज्या हातावरती तेल घेतलेलं असतं तशीच कला आता पुढे जाते आणि कलाचा हात पेपर्सवरती पडतो आणि त्या तेलामुळे पेपर्स आता खराब होतात. तर मग अद्वैत आता लगेच ओरडत म्हणतो तुझा नेमकं प्रॉब्लेम काय गं, आपल्याकडे एक तर वेळ कमी, आता आपण कशा देणारे डिझाईन्स पूर्ण करून? याच्यावरती आता कला अद्वैतला सांगण्याचा प्रयत्न करत असते, हे बघ धक्का तू मारलायस मला. अद्वैत मात्र म्हणत असतो माझी काम ही माझी प्रायोरिटी आहे, मी का तुला धक्का देईन? याच्यावरती कला म्हणत असते किती चिडचिड करतोयस बघ तू, ते पेपरसुद्धा किती खराब झाले. अद्वैत म्हणत असतो मी चिडचिड नको करू तर काय करू, तुला माहिती आहे चांगलं की डिझाईन्स इम्पॉर्टंट आहे, त्याच्या बाजूला असं कोणी तेल घेऊन फिरतं का? कला देखील आता भयंकर चिडलेली असते आणि अद्वैतवरती ओरडत म्हणते हे बघ मी काय करायचं काय नाही करायचं तू मला नको शिकू, हे बघ मी खोलीत एकटी जर असते ना तरी डिझाईन्सवरती तेल नसतं सांडलं, माझं डिझाईन्स पूर्ण झालं असतं, केसांना तेलसुद्धा लावून झालं असतं, पण मात्र तू सारखं सारखं मध्ये येतोस आणि मला डिस्टर्ब करतोयस. अद्वैत आता रागातच त्याचे चार्जर घेतो, मोबाईल चार्जिंग लावतो आणि म्हणत असतो झाले आता डिझाईन्स खराब, मिस्टर स्वामीनाथन मला विचारतील की डिझाईन्स कुठे, मी काय उत्तर देणार आहे, ऑफिशियली काम कसं करायचं ना याचासुद्धा सेन्स नाही आहे. हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या कंपनीमध्ये काम करते आणि मी तुझ्या कंपनीचा हेड आहे, त्याच्यामुळे तू माझी डिपार्टमेंट आहेस. आता तू मला नेमकं काय करायचं काय नाही करायचं हे सांगण्याची गरज नाही आहे. मी तुला ज्या सवलती देतो ना त्या ऑफिसच्या कामामध्ये वापरण्याची ना काहीही गरज नाही आहे, मी अजिबात सहन नाही करणार. कला आता म्हणते की तू माझ्यासाठी काहीही केलं नाही आहे. याच्यावरती आता अद्वैत चिडतो आणि कलाला म्हणत असतो मी तुझ्यासाठी खरंच काही केलं नाही का, तुझ्याबरोबर नको तेवढा चांगला वागतो, काही जरी केलं ना तरी आबा तुझी साईड घेतात, तू जाऊन जाऊन आबाला पिना मारत असतेस. आबा सगळ्यांना ओरडतात, आजपर्यंत असं कधीही झालं नव्हतं, पण मात्र आबा आता आईला सुद्धा ओरडायला लागलेत फक्त तुझ्यामुळे. तू माझ्याशी कशी जरी वागलीस ना तरी मी तुझ्याबरोबर चांगलाच वागतोय आणि तू माझा चांगुलपणा कधीच डिझर्व नाही करत. अद्वैत आता म्हणत असतो की जेव्हापासून तुझी मंगळागौर झाली ना तरी तेव्हापासून तू काही जरी केलं ना तरी तुझ्यासोबत चांगलंच वागायचं असं मी ठरवलं होतं.
प्रत्येक गोष्टीत मी तुला सपोर्ट करत होतो, पण मात्र तुला ते असं काहीच नाही आहे. आत्तासुद्धा मी तुझ्याशी चांगलंच वागत होतो, पण तू मुद्दाम मला उचकवतेस. इकडे कला मात्र शांतपणे फक्त अद्वैतचं ते सगळं बोलणं ऐकून घेत असते. ती याच्यावरती एकही शब्द बोलत नाही. आता मी तुला एवढं बोलतोय ना तर मला माहिती आहे तू काय करणार आहे. तू डिरेक्ट घर सोडून निघून जाशील, नाहीतर आबांकडे जाऊन ना माझी चुगली करशील. आणि तुझ्यासारख्या लोकांना ना सेल्फ सेंटर्ड म्हणतात. कला अद्वैतचं आता हे सगळं बोलणं सहन करते. ती याच्यावरती एकही शब्द बोलत नाही. आता याच्यावरती अद्वैत म्हणतो की तुझ्यासारख्या माणसांसोबत ना गोड बोलणं सुद्धा चुकीचं आहे. मी तुझ्याशी किती चांगलं वागत होतो, पण मात्र तुझी ना ती लायकीच नाही आहे. तू माझ्यासारखं चांगलं वागणं ना डिझर्वच नाही करत. आता कलासुद्धा शांतच असते. आता कला बोलू लागते. कला अद्वैतला म्हणते, झालं तुझं एकदाचं बोलून? म्हणजे हे सगळं मंगळागौरीपासून सुरू आहे तर? नाही नाही, आजोबांची तब्येत जेव्हापासून बिघडली होती ना तेव्हापासून. कला आता तिच्या पर्समधलं कसली तरी चिठ्ठी काढते आणि ती अद्वैतच्या हातामध्ये देते. ती चिठ्ठी पाहता अद्वैत आता शांत राहतो. तो एकही शब्द बोलत नाही. आता कला बोलू लागते, मंगळागौरीपासून ते आत्ता माझी गादी यात्रेपर्यंत हा अद्वैत चांदेकर खऱ्यापणाचा जो आव आणत होता ना ते सगळं खोटं होतं. चांदेकर, मी जेव्हा तुझ्याशी खोटं वागले होते तेव्हा तू माझा जागोजागी पदोपदी अपमान करत होतास. अरे तू तर एवढं सुद्धा केलं होतंस की माझ्या घरच्यांना चोर म्हणायला सुद्धा मागे पुढे बघितलं नव्हतंस. आता तू माझ्या भावनांची पुन्हा एकदा रागरांगोळी केली आहे, माझं पुन्हा एकदा खेळणं केलंय.